नमस्कार, आपण पाहतात Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आणि मी राजकुमार गोपने. माण तालुक्यातील राणंद आणि मार्डी गावच्या हिरेमठ पठारावर ज्या वृद्धेची निर्घृण हत्या झाली होती, ही हत्या खरं तर जमिनीच्या वादातून घडली असल्याचे ग्रामस्थांमधून सांगण्यात येत आहे. दिनांक 10 सप्टेंबर रोजी सकाळी ही घटना निदर्शनास आल्यानंतर येथील पोलीस पाटलांनी दहिवडी पोलीस ठाण्यात याबाबतची माहिती दिली होती. पोलिसांनी तात्काळ दहिवडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे तात्काळ घटनास्थळी दाखल झाले होते आणि ज्या वृद्ध महिलेची या ठिकाणी हत्या झाली होती, हिराबाई दाजी मोठे, वय सुमारे 75 वर्षे होते. या वृद्धेची हत्या ही त्यांचाच नातू असलेल्या संशयित स्वप्नील मोठे यांनी केली असल्याचं आता पुढे येत आहे. कारण ज्या घटना घडल्यापासून हिराबाई दाजी मोठे यांचा जो नातू आहे संशयित स्वप्नील मोठे हा फरार आहे. कारण पोलिसांनी या ठिकाणी तात्काळ घटनास्थळी जाऊन पंचनामा केला होता. त्याचबरोबर हिराबाई दाजी मोठे यांचा मृतदेह ताब्यात घेऊन उत्तरी तपासणीसाठी दहिवडी या ठिकाणी पाठवण्यात आलं होतं. त्याचबरोबर तात्काळ पोलिसांनी तपासाची चक्र फिरवल्यानंतर त्यांचा नातू हा गायब असल्याचं निदर्शनास आले आहे. यावरून अज्ञाताविरुद्ध सध्या तरी गुन्हा दाखल केला असून संशयित स्वप्नील मोठे याचा तपास सध्या पोलिसांकडून सुरू आहे. स्थानिक ग्रामस्थांकडून हा हिराबाई दाजी मोठे यांचा जो खून करण्यात आले, यांची जी हत्या करण्यात आली आहे ती जमिनीच्या वादातून करण्यात आल्याचं चर्चा सध्या राणंद आणि मार्डी परिसरात सध्या सुरू आहे. आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आमचे Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.